हाय, मी संजना, संजना रेसिपीजमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. बाहेर पावसाला सुरुवात झालेली आहे आणि पाऊस सुरू असताना मस्त गरमागरम बटाटे वडे मिळाले तर कुणाला नाही आवडणार. तर आज आपण पंक्तीमध्ये मिळतो तसा मिनी बटाटा वडा बनवायचा आहे. रेसिपी अतिशय सोपी आणि चविष्ट आहे, तर रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत जरूर बघा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर वेळ न घालवता पटकन बटाटे वडे बनवूयात. इथे मी मीडियम साईजचे पाच बटाटे उकडून घेतलेले आहेत. याची आता आपल्याला साल काढून घ्यायची आहे. बटाटे जास्त गाळ शिजवायचं नाही. तर या बटाट्यांची सालं काढून झालेली आहेत, तर मी हातानेच या पद्धतीने स्मॅश करून घेणार आहे. पूर्णपणे याचा लगदा बनवायचा नाही किंवा पूर्णपणे स्मॅश करायचं नाही. छोटे छोटे बटाट्याचे तुकडे जरी राहिले तरी बटाटा वडा खूप छान लागतो. आता बटाटे स्मॅश करून झालेले आहेत. आता एका खलबत्त्यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं मी असं कट करून घेतले, ते सुद्धा घालायचं आहे. आणि माझ्याकडे या तिखट मिरच्या आहेत, तर या पाच मिरच्या मी इथे घालणार आहे. तर थोड्याशा कट करून घालते म्हणजे पटकन बारीक होतील. तर हे मिश्रण तुम्ही मिक्सरवरती जाडसर कुटून घेतलं तरीसुद्धा चालेल आणि आवडीनुसार मिरचीचं प्रमाण थोडं कमी जास्त केलं तरीसुद्धा चालेल. पण या पाच बटाट्यांसाठी तिखट पाच मिरच्या बरोबर आहेत. आता गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन चमचे इतकं तेल घालायचं आहे. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि अर्धा चमचा इतकं मोहरी घालायची आहे. मोहरी घातल्यानंतर अर्धा चमचा जिरंसुद्धा घालायचं आहे आणि जिरं छान फुलल्यानंतर याच्यामध्ये आपण ठेचून घेतलेलं आलं, लसूण आणि मिरची घालायची आहे. कढीपत्ता देखील याच्यातच घालायचा आणि आणि याला एक ते दोन सेकंद छान परतून घेऊयात, म्हणजे मिरचीचा तिखटपणा या तेलामध्ये छान उतरेल. आता चिमटभर हिंग देखील घालायचा आहे. हिंग जरूर घाला. थोडीशी हळदपूड सुद्धा घातलेली आहे. आता याच्यामध्ये आपण जे बटाटे स्मॅश करून ठेवले ते ॲड करायचे आहेत. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे छान एकत्र व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि परत एकदा मिक्स करून घेऊयात. आपले बटाट्याची भाजी तयार आहे, म्हणजे वड्यांचं स्टफिंग एकदम रेडी आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याला थोडंसं बाजूला ठेवायचं आहे.
आता दुसऱ्या एका भांड्यामध्ये एक कप इतकं बेसन घ्यायचं आहे. बेसन स्वच्छ बारीक चाळणीने चाळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये अगदी चिमटभर हळद पावडर घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अगदी चिमटभर खायचा सोडा देखील घालायचा आहे. वडे छान होतात. आणि एक छोटा अर्धा चमचा इतकं मी ओवा घेतलेला आहे. ओवा छान हातावरती क्रश करायचा आणि ते देखील याच्यामध्येच घालायचं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून याचा आपण बॅटर बनवून घेऊयात. तर बॅटर मी तुम्हाला दाखवते कन्सिस्टन्सी कशी हवी ते. तर थोडं थोडंच पाणी घालायचं आहे, एकदम पाणी घालायचं नाही, म्हणजे बॅटर आपला जास्त पातळ होणार नाही. एकदम स्मूथ असा बॅटर बनवून घ्यायचा आहे. तर आणखी थोडंसं पाणी घालून हा बॅटर मिक्स करून घेते मी. आता बघू शकता या पद्धतीचं बॅटर बनवायचं आहे आपल्याला. तर आपली इकडं भाजीसुद्धा तयार आहे. ही भाजी थोडीशी थंड झालेली आहे. आता याचे व्यवस्थित आपल्याला हव्या त्या आकाराचे वडे बनवून घ्यायचे आहेत. तर मी छोट्या आकाराचे हे असे वडे बनवून घेणार आहे. तुम्हाला हव्या त्या आकाराचे तुम्ही वडे बनवू शकता. याचाच तुम्ही वडापाव देखील बनवू शकता. थोडेसे वडे चपटे केल्यानंतर सेम प्रोसेस करावी लागेल. या पद्धतीने अगदी इझिली हे वडे बनवून तयार होतात. तर याच पद्धतीने सगळे वडे आपण बनवून घेऊयात. त्यापूर्वी मी इथे कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि इकडे वडेसुद्धा तयार आहेत. आणि आता आपण बेसनचं बॅटर घ्यायचं आहे. याच्यामध्ये या पद्धतीने वडा सोडायचा आहे. वरून थोडंसं बॅटर लावायचं आणि चमच्याच्या मदतीने या पद्धतीनं हा वडा आपल्याला अलगद तेलामध्ये सोडायचा आहे. याच पद्धतीने दुसरा वडा देखील आपण तेलामध्ये तळण्यासाठी सोडूयात. किंवा तुम्हाला जर हाताने जमत असेल तर हाताने सुद्धा बनवू शकता. या पद्धतीनं कढईमध्ये तेलामध्ये जेवढे वडे मावतील तेवढे वडे मी सोडून घेतलेले आहेत. आता हे वडे आपल्याला मीडियम फ्लेमवरती अगदी एक ते दोन मिनिट फ्राय करून घ्यायचं आहे. जास्त वेळ लागणार नाही, कारण बटाट्याची भाजी आपण शिजवून घेतलेली आहे, बनवून घेतलेली आहे. फक्त वरचा आपला लेयर जो आहे तो फ्राय झाला की बटाटे वडे तयार होतील. तर मस्त असं हे फ्राय करून घेऊयात. बघू शकता तुम्ही अतिशय छान असे हे वडे आपले तयार झालेले आहेत. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा.
वडे आपले तळून तयार आहेत, बघू शकता अतिशय सुरेख कलर आलेला आहे. आता हे वडे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे वडे खायला अतिशय चविष्ट लागतात. तुम्ही पावसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा ब्रेडसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा असंही हे वडे खायला अतिशय सुरेख लागतात. तुम्ही एकदा जरूर ट्राय करा. आता राहिलेले वडे सुद्धा मी बनवून घेते आणि हे वडे देखील आपल्याला छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत दोन्ही बाजूनी. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आणि मिडियम फ्लेमवरती हे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. चवीला अतिशय भन्नाट लागतात, एकदा नक्की ट्राय करा तुम्ही. तर रेसिपी आवडली असेल तर जरूर लाईक करा, इतरांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर हे देखील वडे आपले तयार झालेले आहेत, प्लेटमध्ये काढून घेऊयात. सगळे बटाटे वडे आपले तळून तयार आहेत आणि बघू शकता अगदी पाच बटाट्यामध्ये भरपूर असे बटाटे वडे तयार होतात. तर रेसिपी कशी वाटली ते जरूर कळवा. आणि अतिशय कमी तेलकट असे हे बटाटे वडे तयार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही, बिलकुल तेल लागत नाही हाताला. एकदम कमी तेलकट असे हे वडे तयार झालेले आहेत. तुम्ही हे चटणीसोबत खाऊ शकता किंवा असेही खायला अतिशय सुरेख लागतात. तर जरूर रेसिपी ट्राय करा. एक वडा आपण कट करून बघूयात. तर बघू शकता एकदम मस्त मऊ आणि लुसलुशीत स्पॉन्जी असा हा वडा तयार झालेला आहे. बघता क्षणी खावंसं वाटतंय. तर जरूर रेसिपी ट्राय करा, कमेंट करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. परत भेटू एक मस्त अशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. माझे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही बघत राहा. तोपर्यंत बाय.